शेतकरी मित्रांनो, पॉलिहाऊसमध्ये आत्ता तण कडेला भरपूर झालेलं आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे पॉलिहाऊसमध्ये जरबेराची लागवड केलेली आहे. पण पावसामुळे आत्ता कर्टनचं जे पाणी पडतं त्यामुळे गवत खूप उगवलेले आहे. आत्ता आपण तणनाशकाची फवारणी करत आहे. तणनाशकामध्ये शंभर एम एल ग्लुफोसोनेट बेस्ट ॲग्रोचं आपण घेतलेलं आहे आणि ग्रामोझोन एक शंभर एम एल घेतलेलं आहे. बघूया त्याचे रिझल्ट कसे मिळतात काय. तर आपण याप्रमाणे फवारणी करत आहे. फवारणी करताना आपण उलटी फवारणी करत आहे, म्हणजे म्हणजे मागे मागे चालत आहे आणि फवारणी करत आहे. त्याच्यामुळे आपल्याला शंभर टक्के रिझल्ट फवारणीचा मिळतो आपल्याला आणि आपलं औषध वाया जाणार जाणार नाही. जे आपलं बुटामुळे पायाला जे लागून जातं, आपला आपले पाय पण भिजतात, बूट पण भिजतो. तर अशा प्रकारे फवारणी केल्यानंतर तण पण जाते. दोन तीन वेळा मी अशीच फवारणी केली. मुख्य पिकावर उडून न देता फवारणी करत आहे आपण. त्याच्यामध्ये थोडे दाबून पण घेतले. अशा प्रकारे सावध रीतीने फवारणी करत आहे. मुख्य उद्देश ह्याचा असाच आहे की आजकाल बायांना खूप काम आलेलं आहे, त्यामुळे आता खुरापणी काही जमत नाही आणि हा किरकोळ खर्च आहे. एक लिटर बेस्टी ॲग्रोचं आणि ग्रामोक्झोन असे दोन्ही मिळून साडेनऊशे दोन लिटर आणलेलं आहे. इतर ठिकाणी पण लागणार आहे ते आपल्याला. अशा प्रकारे आपण फवारणी करत आहे. जास्त गवत मोठं झालं आहे, मग खूप अडचण होते आणि रोगराईला पण अटॅक येतो.